सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad 410201. राज्याच्या राजकारणामध्ये काय समीकरणं होतील हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. अशाच पद्धतीनं कर्जत मतदारसंघात सुद्धा तसंच होताना दिसतंय. अशाच प्रकारे भोईर बंधू आणि लाड बंधू एकत्र आल्याची चर्चा कर्जत मतदारसंघात रंगली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत भोईर आणि माजी आमदार सुरेश लाड हे एकत्र आले. कारण असं, सुरेश लाड यांचा भाजप पक्षप्रवेश. सुरेश लाड यांचा भाजप पक्षप्रवेश नागपूरला झाला. त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला खास विमानानं भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत भोईर या सोहळ्याला विशेष उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला प्रचारावरून वसंत भोईर आणि सुरेश लाड यांच्यात संघर्ष टोकाला पोहोचला होता. त्यामुळे वसंत भोईर यांनी सुरेश लाड यांचा समाचार घेतला. त्यामुळे या दोन नेत्यांमधला संघर्ष टोकाला गेला होता. तसंच भोईर बंधू आणि लाड बंधू हे नातेवाईक असल्यामुळे ते पुन्हा एकदा एकत्र येत आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये भोईर परिवार आणि सुरेश लाड परिवार एकत्र आल्यानं भाजपची ताकद सुद्धा आता वाढणार आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी सुद्धा सुरेश लाड यांची भेट घेतली होती. त्यामुळे भोईर आणि लाड एकत्र झाल्यामुळे कर्जतच्या राजकारणात आगामी काळामध्ये कलाटणी मिळणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.